नमस्कार, मी पूनम NewsUncut मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. विरोधकांचा मोर्चा म्हणजे राजकीय स्टंटबाजी, चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. बारामतीत एकाच वेळी राम मंदिर आणि मशिदीचं लोकार्पण. रोहित आर्यावर पहाटे अडीच वाजता पुण्यात अंत्यसंस्कार आणि गोंदिया शहरातील बनावट दारू कारखान्यावर कारवाई. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आपल्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी मुंबईत मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा मृतदेह रुग्णवाहिकेतून मुंबईतून पुण्यात आज मध्यरात्री दोन ते सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास आणला गेलाय. यावेळी स्मशानभूमी सुरक्षिततेच्या कारणास्तव पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. परंतु आर्या यांचे कुटुंबातील, नात्यातील व ओळखीतील केवळ पाच लोकांच्या उपस्थितीतच कोणतेही धार्मिक विधी न करताच थेट विद्युत दाहिनीमध्ये मध्यरात्री दोन वाजून चोवीस मिनिटांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. महाविकास आघाडीच्या मोर्चावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी टीका करत म्हटलंय की मतचोरी मुद्द्यावर विरोधकांचा मोर्चा म्हणजे सर्वसामान्यांच्या दृष्टीने राजकीय स्टंट असून त्यांच्या मनामध्ये एक आणि ओठावरती एक असल्याची टीका मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूरमध्ये माध्यमांशी बोलताना केली आहे.
लागतो. काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणावर लोकशाहीमधल्या सिस्टीम्सवर हे आघात करतायत, त्यातून अराजकतेकडे हे जाईल आणि मग हा भस्मासूर आहे आणि तो भस्मासूर निर्माण झाला की सगळ्यांनाच भ भस्मसात करून टाकेल. तर उद्याच्या मोर्चामध्ये मला त्याला इंग्लिशमध्ये असं म्हणतात, म्हणजे किंवा मराठीत आपण म्हणू की मनामध्ये एक आणि ओठावरती एक. जर मनामध्ये खरंच अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये तुमच्या मनात राग असेल तर मग तो राग सदा सर्व काळ व्यक्त झाला पाहिजे. हां, म्हणजे केजरीवाल हरले की मग म्हणायचं की ए टी एममध्ये आपल्या ई व्ही एममध्ये दोष. तर उद्याचा मोर्चा हा सर्वसामान्यांच्या दृष्टीने हा राजकीय स्टंट आहे.
बारामती तालुक्यातील निंबूत गावात धार्मिक सलोखा पाहायला मिळालाय. एकतेचा संदेश देत येथील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून राम मंदिर आणि मशीद बांधली आहे. शेतकरी नेते राजू शेट्टी, माजी मंत्री नवाब मलिक यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते हे लोकार्पण करण्यात आलंय. तर उपस्थितीत मान्यवरांनी निंबूत येथील सामाजिक एकोप्याचं कौतुक केलंय. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरण बीड न्यायालयात चालवा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे. तर सदर प्रकरणाची बाजू मांडण्यासाठी ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी यावेळी खरात यांनी केली आहे.
मुळात आमची मागणी आहे की या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी करण्यात यावी. आमची पहिल्यांदा मागणी की हे प्रकरण जरी सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये जरी घडलं असेल तर याचं पुढील तपास हा बीड जिल्ह्यामध्ये देण्यात यावा, बीड जिल्ह्याचे एस पी नवीन पवार साहेब यांच्याकडे देण्यात यावा आणि याच जिल्ह्यामध्ये न्यायालयामध्ये ही केस पुढं लढा लढली जावी. आणि यासाठी आमची मागणी आहे की उज्ज्वल निकम वकील न देता आसिम सरोदे यांना वकील म्हणून नियुक्त करण्यात यावं. ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही मागणी करतो.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत कोल्हापुरातील कसबा बावडा इथं राहणाऱ्या सायली भोसले या पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीनं बाजी मारली आहे. सायली किरण भोसले हिने अनुसूचित जाती प्रवर्गातून राज्यात दुसरा क्रमांक मिळवत थेट डीवायएसपी पदाला गवसणी घातली आहे. तर एम पी एस सी परीक्षेत यश मिळवताच सायलीची कसबा बावड्यात भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर अधिकारी होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या सायलीला कुटुंबियांनी मोठं प्रोत्साहन दिल्याची माहिती सायलीने दिली.
माझे नाव अ, सायली रुपाली किरण भोसले. माझं बारावीपर्यंत शिक्षण जे आहे ते कोल्हापूरमध्ये पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये engineering Village Institute of Information Technology, New Panvel येथून झालेले आहे. दोन हजार सतराला जे आहे ते माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर मी पहिले तीन चार वर्ष जे आहे ते यू पी एस सीची प्रिपरेशन पुण्यामध्ये राहून केली. त्याच्यानंतर मी दोन हजार वीसपासून जे आहे ते एम पी एस सीचा माझा प्रवास चालू झालेला आहे. दोन हजार बावीसमध्ये जे आहे ती मी मेन्स दिलेली होती. त्याच्यानंतर चोवीसमध्ये जे आहे ते माझं आता फायनल जे आहे ते सिलेक्शन झालेलं आहे. या क्षेत्राकडे वळण्याचा मी जो निर्णय आहे ते शाळेमध्ये असतानाच अ, ठरलेलं होतं की ज्यावेळी माझी बस कलेक्टर ऑफिसपासून जायची तेव्हापासूनच एक अ, प्रेरणा मिळालेली होती की आपल्यालाही असं काहीतरी बनायचं आहे. तसंच माझे वडील जे आहेत ते सध्या ए पी आय या पदावर जे आहे ते कार्यरत आहेत. त्यांच्याकडून व मला जे आहे ते जवळून काय प्रशासन असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळतात ते पाहण्याची जवळून संधी मिळाली आणि तिथून जे आहे ते माझं अ, ध्येय निश्चित झालेलं होतं की आपल्यालाही क्लास वन ऑफिसर बनायचं आहे आणि फायनली आज मला जे आहे ते क्लास वन ऑफिसर हे.
या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. देशाची न्यायव्यवस्था सरकारच्या इशाऱ्यावर नाचते असा गंभीर आरोप शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी केलाय. जेव्हा शेतकरी आणि त्यांचं कुटुंब कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करतं तेव्हा न्यायालयाला सुमोटो दाखल करावं असं का वाटत नाही? स्वतःच्या हक्कासाठी शेतकरी रस्त्यावर उतरला की न्यायालय लगेच सुमोटो दाखल करून आंदोलन संपवण्याचे आदेश देते. मग हा कुठला न्याय म्हटलं असं शेट्टी यांनी न्यायालयाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. ते बारामतीमध्ये बोलत होते.
मग शेवटी न्यायालयानं हस्तक्षेप केला, न्यायालयही आमच्या मागे लागला आणि ही जागा रिकामी करा अशा प्रकारचा आदेश दिला. रेल्वेच्या रुळावरही तुम्हाला जाता येणार नाही असाही आदेश दिला. मला आश्चर्य वाटतं न्यायव्यवस्थेचं सुद्धा, जेव्हा चिखलात लोळत शेतकऱ्यानं प्राण सोडला त्यावेळी न्यायालयाला दखल घ्यावीशी वाटली नाही वृत्तपत्रातली बातमी वाचून. जेव्हा मुलगा आपल्या डोळ्यासमोर आपण त्याच्या गरजा पूर्ण करत नाही म्हणून गळफास लावून आत्महत्या करतो हे बघितल्यानंतर त्याच दोरीला फास लावून बाप शांतपणानं पोराचं प्रेत खाली उतरवतो आणि स्वतः गळफास लावून घेतो, ही बातमी वाचल्यानंतर न्याय न्यायालयाला दखल घ्यावीशी वाटली नाही. मात्र काय न्याय न्यायाधीशांचे कोण नातेवाईक रस्त्यावर अडकले होते काय काय माहीत नाही, परंतु वृत्तपत्रातल्या एका बातमीची दखल घेऊन न्यायालयानं आम्हाला पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आदेश पोचला, सहा वाजता मैदान मोकळं करा. म्हणजे न्यायव्यवस्था सुद्धा राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यावर नाचते हे असं स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे म्हणतात न्यायव्यवस्था ही कैकांची रखेल झाली, मी न्याय आता कोणाकडे मागू, तशी अवस्था आमची झाली.
राज्यातील अनेक शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून नुकसान भरपाईचे अवघे पाच ते सत्तावीस रुपये खात्यावर पाठवण्यात आलेत. याबाबत राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विचारणा केली असता याबाबत मी माहिती घेईल, तांत्रिक चूक दुरुस्त करून त्या शेतकऱ्याला नियमाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासन कृषी मंत्र्यांनी दिलंय.
आता या बाबतीमध्ये माहिती घेऊन या बाबतीमध्ये काहीतरी योग्य तो निश्चित प्रकारे जर कुठल्या शेतकऱ्यावरती या बाबतीमध्ये जर कुठे जर चुकीने काय अन्याय झाला असेल तर या बाबतीमध्ये ती चूक दुरुस्त करून त्या शेतकऱ्याला निश्चित प्रकारे जे नियमाप्रमाणे त्यांनी नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे ती निश्चित प्रकारे नुकसान भरपाई दिली जाईल.
पेण शहरातील मोतीराम तलावावर उभारण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामावर अखेर पेण नगर परिषदेकडून जेसीबी चालवण्यात आलाय. परप्रांतीय नागरिकांनी या तलावावर छट पूजेसाठी चौथरा बांधला होता. मात्र मनसेकडून हे बांधकाम अनधिकृत असल्याची तक्रार नगर परिषदेकडे करण्यात आल्यानंतर हे बांधकाम पाडण्यात आलंय.
मोतीराम तलाव, या मोतीराम तलावाच्या परिसरामध्ये जो छट पूजेच्या नावाखाली इथे जो चौथरे उभे करून जो काही घाट घालण्यात आला होता, अशा प्रकारची जर अनधिकृत बांधकामं जर या पेण नगर परिषदेमध्ये उभी राहिली तर त्याच्याकरता महाराष्ट्र निर्माण सेनेने विरोध केला होता. अगदी चोवीस तासाचं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, पण ते अल्टिमेटम चोवीस तासच्या उलटून उलटून जायच्या अगोदरच बारा तासामध्येच पेण नगर परिषदेने तत्परतेने याच्यावरती कारवाई करून हे चौथरे उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि मी विशेष करून नगरपालिकेचे आभार मानतो. पण आपण हिंदू सण आपण नक्कीच साजरे करायला पाहिजेत, पण सण साजरे करताना विनाकारण अनधिकृतपणे इथे उभे उभे राहून इथे कुठल्याही प्रकारचे चौथरे उभे करून आम्ही देणार नाहीत. आणि अशा प्रकारचे कोणीतरी आणि कोणीतरी असे प्रयत्न केले परप्रांतीयांना आम्ही थेट इथे इशारा करतो की यापुढे असा कुठलाही प्रकार आम्ही सहन.
बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी येळंबघाट मंडळातील शेतकऱ्यांशी संवाद साधत अनुदान, नुकसान भरपाई, शेतीतील समस्या आणि शासनाच्या योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. तर या संवाद सत्रात नांदूर फाटा, धावज्याची वाडी, खर्ड्याची वाडी, चाकरवाडी या गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर तहसीलदार शेळके यांनी प्रत्येक शेतकऱ्याचे प्रश्न संयमाने ऐकून घेत त्यांच्या अडचणींचे तात्काळ निराकरण करण्याचं आश्वासन दिलंय.
तयार करणे, मग यादी तयार करताना सगळेच प्रॉब्लेम येतात. त्या शेतकऱ्याचा तिथं आपल्याला आधार क्रमांक लागतो, त्यांचं बँकेचे डिटेल्स लागतात, त्याच्यात दुरुस्ती नको पाहिजे, चूक नको पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्या केल्या. आणि जवळपास तुमच्या भागामधल्या ऐंशी टक्के ते नव्वद टक्के लोकांच्या खात्यावर पैसे जमा झाले असं मी तुमच्या तोंडून ऐकलेलं आहे. परंतु या उपरही मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही जणांचे समजा फार्मर I D काढलेले नसतील तर आपण पूर्वीपासून आवाहन करतोय. तुम्हाला आठवत असेल, मी पाच सहा महिन्यापूर्वी एक चक्कर मारला होता, काही ठिकाणी ब-, बाईट पण दिल्या होत्या, घा-, घाटसावळीला होतो, इथेही आलो होतो. हे फार्मर I D काढा. फार्मर I D तेव्हा जर काढले असते, करेक्शन राहिले नसते. आणि आता काय असतं, ज्याचा फार्मर I D आहे त्याचे लगेच पैसे.
गोंदिया शहरात बनावट विदेशी दारू तयार करणाऱ्या अवैध कारखान्यावर पोलिसांनी धाड टाकून कारवाई केली आहे. शहरातील बाजपेयी चौकाजवळ कुंदनकुटी मागील परिसरात ही कारवाई करण्यात आली असून पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेतलंय. तर कारखान्यातून अकरा लाख पाच हजार रुपयांचा बनावट माल जप्त करण्यात आलाय. या बातमीसह महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.